नमस्कार मंडळी, उन्हाळा आला की सर्वांना शरीराला थंड देणारे थंड पेय पाहिजेच असतात. म्हणजेच की ताक झालं, कोणतंही शरबत झालं, कैरीचे पन्ह झालं, असे विविध प्रकारचे थंड पेय आपण उन्हाळ्यात बनवतो. तर आज मी तुम्हाला अशा सरबतची रेसिपी बनवून दाखवणार आहे, म्हणजेच की सरबतचं सिरप बनवून दाखवणार आहे, ते सुद्धा फ्रीज न वापरता, कोणतेही केमिकल कलर न वापरता, इतकं चविष्ट आणि वर्षभर टिकणारं असेल. तर इथे मी 20 गुलाब घेतलेले आहेत. हायब्रिड किंवा देशी कोणतेही गुलाब चालतील, पण ह्याच्या आपल्याला असं पानं काढून घ्यायचे आहेत. फक्त मधलं बी काढू नका, इतकं लक्षात ठेवा. आणि 20 गुलाबाने 1 लिटर सरबतचं सिरप हमखास बनतं. आणि पाहू शकता हे असलं मधलं बी आहे ना, ते घ्यायचं नाही. हे मधलं बी तुम्ही घेतला तर सिरप एकदम कडू लागेल, म्हणून ह्याला आपल्याला काढून फेकून टाकायचं आहे. असं करून आपल्याला संपूर्ण गुलाबांची पानं काढून घ्यायची आहेत. असं संपूर्ण गुलाबाच्या कळ्या एका मोठ्याशा भांड्यात काढून घ्यायचा आहे. आता ह्या गुलाबाचा आपल्याला फ्लेवर आणि रंग दोन्ही पाहिजे. त्यासाठी काय करायचं आहे, आपल्याला ह्याला 5 ते 7 मिनिटं भिजत ठेवायचं आहे कोमट पाण्यामध्ये. आणि हे कळ्या थोडे हलक्या असतात, असं दाबून दाबून ह्याला भिजत ठेवा. तर मंडळी हे भिजत आहे तोपर्यंत आपण पुढची स्टेप पाहूया. तर मंडळी हे सरबतचं सिरप बनवण्यासाठी मी इथे 1 किलो साखर घेतलेली आहे. तसं तर आपल्याला पूर्ण 1 किलो नाही लागणार आहे. जितक्या प्रमाणामध्ये मी तुम्हाला हे सिरप बनवून दाखवणार आहे तितक्या प्रमाणासाठी 4 कप साखर लागणार आहे. तर मंडळी इथे मी नॉनस्टिक पॅन घेतलेला आहे आणि ह्याच्यामध्ये आपल्याला साखर वितळून घ्यायची आहे. साखर एकदाच संपूर्ण वापरायची नाही. जसं की मी तुम्हाला सांगितलेलं आहे 800 ग्राम साखर लागणार आहे. मी तुम्हाला 1 किलो दाखवलं, पण 1 किलोमधलं आपल्याला 4 कप काढून घ्यायचे आहेत साखर वितळवण्यासाठी, म्हणजेच की 800 ग्राम. पण टप्प्याटप्प्याने आपल्याला वापरायचं आहे. अगोदर आपल्याला 2 कप आपल्याला साखर वापरायची आहे, म्हणजेच की 800 ग्राम साखरमधलं 400 ग्राम साखर अगोदर वापरूया. त्यासाठी नॉनस्टिक पॅनमध्ये मी इथे 2 कप साखर घेत आहे. एका कपाचं माप आहे 200 ग्राम. तुमच्याकडे कप नसेल तर कोणत्याही वाटीने सेट करून ठेवा आणि त्याच वाटीने 2 वाट्या आपल्याला साखर घ्यायचं आहे, म्हणजेच की 2 कप 400 ग्राम प्रमाणामध्ये. आता 2 कप साखर झालेला आहे, तर पाणी किती वापरायचं आहे ते सुद्धा महत्त्वाचं आहे. 2 कपसाठी आपल्याला इथे 1.5 कप पाणी वापरायचं आहे. वाटीने घेत असाल तर 1.5 वाट्या आपल्याला पाणी वापरायचं आहे. आता गॅस चालू करायचा आहे आणि साखर वितळून घ्यायचा आहे. गॅसला एकदम मंद ठेवायचा आहे, अजिबात त्याला फास्ट करू नका किंवा मध्यम आचेवर करायचं नाही. आता ह्याच्या पुढची एक महत्त्वाची ट्रिक मी तुम्हाला सांगतो. ती ट्रिक वापरली की हा सिरप एकदम मार्केट सारखा क्रीमी टेक्स्चर होणार, घट्टपणाही टिकून राहणार आणि कलरही त्याचा टिकून राहणार. अजिबात त्याला साखर सुटणार नाही किंवा जमणार नाही. एकाच मिनिटापर्यंत साखर विरघळून झाली की तुम्हाला ती सिक्रेट ट्रिक दाखवतो. ती आहे आपल्याला पाव चमचा सायट्रिक ॲसिड घ्यायचा आहे, म्हणजेच की लिंबू सत्व. पोहे खायचा चमच्याने पाव चमचा आपल्याला लिंबू सत्व घ्यायचा आहे. आता तुमच्याकडे लिंबू सत्व नसेल तर काय करायचं, अर्ध्या लिंबाचा रस किंवा एक लिंबाचा रस वापरायचा आहे. पण मार्केटमधलं सरबतसारखं आपल्याला हे सरबत बनवायचं असेल, म्हणजेच की त्याच्यासारखं आपल्याला सिरप बनवायचं असेल, एकदम क्रीमी टेक्स्चर, कलरही एकदम मस्त यायला पाहिजे आणि घट्टपणाही राहायला पाहिजे, त्यासाठी ते लोकसुद्धा सायट्रिक ॲसिडच वापरतात, म्हणजेच की लिंबू सत्व वापरतात. आता ह्या साखरेला 5 मिनिटापर्यंत आपल्याला वितळूनही घ्यायचं आहे आणि मस्त हा पाक शिजवून सुद्धा घ्यायचा आहे 5 मिनिटापर्यंत. आणि गॅसला मंदच ठेवायचा आहे, अजिबात फास्ट करू नका किंवा मध्यम आचर करू नका. आता साखर वितळते तोपर्यंत आपण दुसऱ्या गॅसवर पुढची स्टेप पाहूया. आणखीन एक पॅन घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला गुलाब भिजत ठेवलं होतं ना, ते पाणी काढून घ्यायचं आहे गुलाबासोबतच. असं संपूर्ण गुलाब आणखीन ह्याच्यामध्ये अर्धा ते 1 कप पाणी मिक्स करूया किंवा थोडंसं अर्धा कप पाणी वापरलं तरी चालेल. तर मंडळी, ही स्टेप ही फार महत्त्वाची आहे. आपल्याला संपूर्ण गुलाबाचा फ्लेवरही पाहिजे आणि रंगही चांगला यायला पाहिजे, म्हणून आपल्याला ह्याला उकळून घ्यायचा आहे गुलाबांच्या पाकळ्यांना, म्हणजेच की पूर्ण पाण्यामध्ये फ्लेवर आणि कलर ह्याचा उतरायला पाहिजे. तर मंडळी पाहू शकता, साखर विरघळली की ह्याच्यामध्ये आपल्याला 2 चिमूट मीठ वापरायचं आहे. मीठ वापरल्याने काय होतं माहिती आहे काय, चव बॅलन्स राहते, म्हणून मीठ वापरणं सुद्धा फारच गरजेचं आहे. जास्त मीठ वापरायचं नाही, चिमूट किंवा 2 चिमूट आपल्याला मीठ वापरायचं आहे आणि पुन्हा चमचा चालवत राहायचा आहे. तर मंडळी आपण पाहू शकता, या पाण्यामध्ये संपूर्ण गुलाबाचा रंग आणि फ्लेवर सुद्धा उतरलेला आहे. आता काय करायचं, गॅस बंद करायचा आहे. तर मंडळी आपण पाहू शकता, इथे साखरेच्या पाकाला 5 मिनिटं झालेली आहे आणि मस्त अशी उकळी येत आहे. गॅस आता सुद्धा मंदच आहे. आता इथे महत्त्वाची ट्रिक मी तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून मार्केटसारखं सिरप व्हायला पाहिजे, एकदम क्रीमी टेक्स्चर, उकळी कमी होऊ द्यायची नाही, ही गोष्ट महत्त्वाची आहे. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला गुलाबाचं पाणी असं चाळणीद्वारे टाकायचं आहे, म्हणजे गुलाबाच्या कळ्या पाण्यामध्ये पडणार नाही. आणि हळूवारपणे पाणी सोडायचं आहे, एक धार लावायची आहे, उकळत्या पाण्यामध्येच एक धार लावायची आहे, उकळी अजिबात कमी व्हायला ना पाहिजे, ही महत्त्वाची ट्रिक आहे. मगच ह्याला एकदम क्रीमी टेक्स्चर येणार आणि कलर सुद्धा एकदम उठून येणार. आणि ह्याच्यापेक्षा डार्क रंग तुम्हाला पाहिजे असेल तर पाव चमचा तुम्ही खाण्याचा रंग वापरू शकता, पण मला तर नाही वाटत ह्याच्यापेक्षा डार्क रंग तुम्ही वापरणार, कारण की केमिकल न वापरता, कोणताही कलर न वापरता मस्त असा हे सिरप तयार होतो. आणि हलकीशी उकळी चालूच आहे बरं का. तर पाहू शकता मंडळी, संपूर्ण गुलाबाचं पाणी मी या पाकेमध्ये मिक्स केलेलं आहे. आता आपल्याला ह्या वेळेस इथे उरलेलं 2 कप साखर वापरायची आहे. टप्प्याटप्प्यानेच आपल्याला साखर वापरायची आहे बरं का. असं टप्प्याटप्प्याने वापरल्यावरच तुम्हाला मार्केटसारखं सिरप घरीसुद्धा सहजरित्या बनवता येणार. म्हणून अगोदर 2 कप आपल्याला साखर वापरायचं आहे. मग संपूर्ण कृती झाल्यावर जशी पद्धत मी तुम्हाला आता दाखवलेली आहे त्याच पद्धतीने तुम्ही साखर वापरलात तर अजिबात तुमचं सिरप चुकणार नाही. आता याला चांगल्या प्रकारे ह्या साखरेला विरघळून घ्यायचं आहे आणि किती घट्टपणा पाहिजे हे सुद्धा मी तुम्हाला पुढे दाखवतो. व्हिडिओ पाहत राहा. व्हिडिओ आवडल्यास प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्यावरच तुम्हाला कळेल की सिरपची अशी कोणती ट्रिक आहे जी मार्केटसारखी एकदम क्रीमी टेक्स्चर आणणार.
मंडळी, 5 ते 7 मिनिटं झालेली आहेत. पाक थोडासा घट्ट झालेला आहे, पाहू शकता, आणि रंगही उतरलेला नाही. आता याला चेक करायचा आहे. तार तुटते, तार बनत नाही. आपल्याला एक तार बनवायचा आहे, म्हणजे अजून ह्याच्यामध्ये घट्टपणा येणं बाकी आहे. गॅस आपल्याला मंदच ठेवायचा बरं का, फास्ट ठेवला तर पाक जळण्याची जास्त शक्यता आहे, मग शरबत पूर्ण बिघडून जाईल, म्हणजेच की शरबतचं सिरप पूर्ण बिघडून जाईल. म्हणून गॅस मंदच ठेवायचा आहे. चमचा चालवताना किंवा पळी चालवताना ते तुम्हाला जाणवेलच पाकेला घट्टपणा आलेला आहे की नाही, तरी सुद्धा एकदा चेक करायचं आहे. एक तार होते आणि घट्टपणाही आलेला आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि ह्या पाकेला पूर्णपणे म्हणजेच की ह्या सरबतच्या सिरपला पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. आणखीन एक ट्रिक दाखवणार आहे ज्याच्याने ह्याचा फ्लेवर आणि टेस्ट आणखीनच वाढेल, हुबेहूब मार्केट सारखा होणार. तर मंडळी, गुलाबाचं सिरप पूर्णपणे थंड झालेलं आहे आणि पाहू शकता काय घट्टपणा आलेला आहे. ह्याची कन्सिस्टन्सी पहा, परफेक्ट मार्केट सारखी आलेली आहे. ह्याच्यापेक्षा कमी घट्टपणा पाहिजे असेल तर तार तुटत असेल ना पाकाची, तेव्हाच गॅस बंद करायचा आणि पंख्याखाली फटाफट थंड करून घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये आपल्याला केवड्याचं इन्सेस वापरायचं आहे, 2 ते 3 थेंब. तुमच्याकडे केवड्याचं इन्सेस नसेल तर तुम्ही व्हेनिला इन्सेस वापरू शकता किंवा वेलची पावडर वापरला तरी चालेल, पण केवड्याचं इन्सेस वापरल्यावर ह्याचा रंग टिकून राहतो, टेक्स्चर सुद्धा असंच राहतो आणि चव तर विचारूच नका. अचानक घरी पाहुणे आले असतील किंवा उन्हाळ्यामध्ये जेवल्यानंतर काहीतरी थंड पेय पाहिजे, त्यासाठी हा मस्त पर्याय आहे. तर मंडळी, ह्याला वर्षभरासाठी साठवून कसं ठेवायचं? ह्याला वर्षभरासाठी काचेच्या कोणत्याही भरणीमध्ये किंवा बाटलीमध्ये साठवून ठेवलं तरी चालेल. ह्याला फ्रीजमध्ये न ठेवता सुद्धा हे वर्षभर टिकणार. आता मी तुम्हाला फटाफट 2 पद्धतीचे पेय बनवून दाखवतो. तर मंडळी, अगोदर पाण्याने मी तुम्हाला हे सरबत बनवून दाखवणार आहे. एकदम सोपं आहे पाण्याचं. तर अर्धी पळी किंवा 2 ते 3 चमचे आपल्याला सिरप घ्यायचा आहे आणि ह्याच्यामध्ये आणखीन एक पदार्थ वापरायचा आहे जे शरीराला भरपूरच थंडावा देतो, ते आहे सब्जा. कोणत्याही वाहनाच्या दुकानामध्ये तुम्हाला सहज सब्जा भेटेल. फक्त एक 4 ते 5 मिनिटं किंवा एकाच मिनिटापर्यंत ह्याला तुम्ही पाण्यात भिजत ठेवला तर हे मस्त फुलतात. 1 चमचा किंवा 2 चमचा वापरायचा आहे आणि ह्याच्यामध्ये आता एक लहान क्यूब नाहीतर 2 क्यूब आपल्याला बर्फ वापरायचा आहे आणि मग ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. एका मिनिटामध्ये शरबत तयार होतं आणि ह्याला चमच्याने चांगल्या प्रकारे एकजीव करायचा आहे. तर मंडळी पाहू शकता काय मस्त रंग आलेला आहे. चांगल्या प्रकारे ह्याच्यामध्ये एकजीव केलं की जबरदस्त असा रंग येतो. आता मी तुम्हाला दुधाचं बनवून दाखवतो. आता तुम्ही विचार करत असेल ह्याच्यामध्ये लिंबू सत्व वापरलाय तर दुधामध्ये कसं बनवायचं आहे, भरपूरच सोपं आहे. दूध आपल्याला एकदम थंड पाहिजे, एकदम चिल्ड फ्रीजमध्ये ठेवलेलं, आणि हे सिरप सुद्धा थंडच पाहिजे. ही टीप तुम्ही लक्षात ठेवा. तुम्ही जरा सुद्धा कोमट दूध वापरला तर दूध फाटणार लिंबू सत्व वापरल्यामुळे. 1 ते 1.5 चमचा सब्जा घेऊ आणि अर्धी पळी ह्याच्यामध्ये सिरप घ्यायचा आहे. गोडचं प्रमाण जास्त पाहिजे असेल तर त्या हिशोबाने याच्यामध्ये सिरप वापरायचा आहे. आता ह्या ग्लासमध्ये एकदम थंडगार फ्रीजमध्ये ठेवलेलं दूध वापरायचं आहे. थोडंसं चमच्याने ढवळून घ्यायचं आहे जेणेकरून आणखीन चांगला रंग येणार. या उन्हाळ्यामध्ये ही रेसिपी नक्की बनवा, लहान मुलांना तर भरपूरच आवडेल. आणि हो, काचेच्या भरणीमध्ये किंवा बाटलीमध्ये तुम्ही हे सिरप भरून ठेवत असाल तर त्याला पाणी नसायला पाहिजे, कोरडं करूनच त्याच्यामध्ये हे सिरप भरून ठेवा. म्हणजे जितक्या क्वांटिटीमध्ये तुम्ही हे सिरप बनवणार तितक्या जास्त दिवस हे टिकणार. तर मंडळी, अशाच नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.